नमस्कार. साक्षी आणि सचिनला एका कॅफेबाहेर नागराजने पाहिलेलं असतं. सचिनने तर साक्षीला मिठी मारलेली असते आणि दोघंही एकाच गाडीतून निघून जातात. आता त्या दोघांना एकत्र बघून नागराजला धक्का बसतो. नागराज म्हणतो, सचिन आणि साक्षीसोबत नक्की काय हा गौडबंगाल आहे? यांच्यात नक्कीच काहीतरी शिस्त आहे आणि ते दोघंही एवढ्या जवळ, नक्कीच काहीतरी गडबड आहे. आता नागराज घरी येतो. सुमन ही अस्मिताच्या डोहाळे जेवणाला जाण्याची तयारी करत असते. नागराज म्हणतो, कुठे जातेस? सुमन म्हणते, मी अस्मिताच्या डोहाळे जेवणाला जात आहे. तेव्हा लगेच नागराज मनात म्हणतो, म्हणजे तिथे तो सचिनसुद्धा असेल, मला गेलं पाहिजे. तो म्हणतो, थांब मी सुद्धा येतो. आता नागराज आणि सुमन दोघेही अस्मिताच्या डोहाळे जेवणाला येतात. इथे प्रताप, कल्पना, अस्मिता, सचिन सर्वजण आनंदात असतात, फोटोशूट करत असतात. तेवढ्यात नागराज आणि सुमन येतात. आता नागराज म्हणतो, वा फोटोशूट चाललंय वाटतं. तेव्हा प्रताप म्हणतो, हो ना, या दोघांचे फोटो काढतोय मी. नागराज म्हणतो, हो बरोबर आहे, चांगल्या आठवणी या जपून ठेवल्याच पाहिजेत, चला आपण सुद्धा फोटो काढूया. आणि आता नागराज सचिन आणि अस्मिताबरोबर फोटो काढतो, त्या दोघांचे सुद्धा फोटो काढतो. नागराज सचिनला म्हणतो, काय रे सचिन, तू एवढा बिझी असतोस का? अस्मिता म्हणते, हो बघ ना काका, अरे याला माझ्या डोहाळे जेवणाला सुद्धा यायला वेळ नव्हता. हा ना यू एसला असताना मला भरपूर फोन करायचा, आता फोनसुद्धा करत नाही, याला मला सारखं बोलवावं लागतं. तेव्हा नागराज म्हणतो, मग तो किती बिझी असतो, इकडून तिकडे इकडून तिकडे त्याची धावपळ होत असेल, हो ना सचिन? तेव्हा आता नागराज असं का कोड्यात बोलतोय हे सचिनला काही समजत नसतं. सचिन पण उडवाउडवीची उत्तरं देत असतो. आता शेवटी नागराज मुद्द्यावर येतो आणि म्हणतो, मग तुझी ती मैत्रीण कशी आहे? मी तुला बघितलं त्या मैत्रिणीसोबत एका कॅफेबाहेर. आता ते ऐकून सचिनच्या पायाखालची जमीन सरकते. अस्मिता म्हणते, म्हणजे म्हणजे कोण आहे याची मैत्रीण काका मला सांग. आणि हे दोघं कॅफेत भेटले होते. आता अस्मिताला सुद्धा मागचं सगळं आठवतं आणि आता सचिनला काय बोलावं हे समजत नसतं. नागराज म्हणतो, हो ना, मी बघितलं, हा ते तिच्या मैत्रिणीला मिठ्या मारत होता. आता नागराजने सगळं सत्य ऐकताच प्रतापला राग येतो. प्रताप पुढे येतो आणि सचिनचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, सचिन काय चाललंय? म्हणजे तू माझ्या मुलीला फसवतोयस, तू अस्मिताला फसवतोयस. अस्मिता आम्हाला सांगत होती, पण आम्ही अस्मितावर विश्वास ठेवला नाही, आम्ही तुझी बाजू घेतली आणि तिला धीर दिला, पण आता मला सगळं सत्य समजलं आहे, म्हणजे तू आमच्या मुलीला फसवत आहेस. कल्पनासुद्धा येऊन सचिनचं थोबाड फोडते आणि म्हणते, जर माझ्या अस्मिताला काही झालं ना तर याद राहा. अस्मिता तिकडे चक्कर येऊन पडते. लगेच जाऊन आता प्रताप आणि कल्पना तिला पकडतात. प्रतिमा पाणी आणून देते.
प्रतिमासुद्धा सचिनला खूप काही बोलते. आता नागराजने चांगलीच ठिणगी टाकलेली असते आणि त्याचा वणवा पेटलेला असतो आणि नागराज मजा बघत असतो. सुमन म्हणते, म्हणूनच हे इथे आले वाटतं वणवा पेटवायला, त्याशिवाय हे इथे येणार नाहीत. आता प्रताप म्हणतो, मी आत्ताच्या आत्ता अर्जुन सायलीला बोलावून घेतो, म्हणजे याचा काय सोक्षमोक्ष लावायचा ना ते अर्जुन सायली ठरवतील. तू आमच्या मुलीला फसवलं आहेस, आम्ही तुला असं सोडणार नाही. इथे अस्मिता अजून शुद्धीवर आलेली नसते. लगेच कल्पना अश्विनला फोन करून बोलवते. अश्विनसुद्धा येतो आणि अस्मिताला चेक करत असतो. आता अश्विनला सुद्धा राग आलेला असतो. आपल्या बहिणीला फसवलं म्हणून तो सचिनला चांगलाच तुड तुड तुडवतो आणि म्हणतो, जर माझ्या बहिणीला काही झालं ना तर याद राख. सचिनने अस्मिताला फसवलं आहे हे जेव्हा अर्जुन सायलीला कळेल तेव्हा ते सचिनचं काय करतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.